नमस्कार. Bhartiya Kolhapur Munch आयोजित उपक्रमात मी गीता अनिल शेलार, डोंबिवली पलावा येथून कविवर्य सुरेश भट यांच्या जयंतीनिमित्त त्यांची कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक साफ साफ. कुठलेच फूल आता मजला पसंत नाही, कुठलेच फूल आता मजला पसंत नाही, कळते मला अरे हा माझा वसंत नाही. हा कालच्या विषाचा दिसतो नवा प्याला, हा कालच्या विषाचा दिसतो नवा प्याला, समजू नकोस माझ्या फसण्यास अंत नाही. जमवूनही तुझ्याशी माझे तुझे जमेना, जमवून मी तुझ्याशी माझे तुझे जमेना, इतका तुझ्याप्रमाणे मी शोभिवंत नाही. थकून किती प्रवासी पडले धुळीत मागे, थकून किती प्रवासी पडले धुळीत मागे, रस्त्यास वाहणाऱ्या कसलीच खंत नाही. मजला the less का तू वरदान विस्तवाचे, मजला the less का तू वरदान विस्तवाचे, दुनिये रडाया मजला उसंत नाही. दारात दुःखितांच्या मी शब्द मागणारा, दारात दुःखितांच्या मी शब्द मागणारा, तितकी माझी अजून कीर्ती दिवंगत नाही. मी रंग पाहिला या मुरदाड मैफिलीचा, मी रंग पाहिला या मुरदाड मैफिलीचा, कुठलाच काळजाचा ठोका जिवंत नाही. कुठलेच फूल आता मजला पसंत नाही, कुठलेच फूल आता मजला पसंत नाही. धन्यवाद.